अनारसे पीठ पातळ झाले असेल किंवा अनारसा तुमचा तेलात विरघळत असेल तर अनारसेसाठी लागणारी आपली सात आठ दिवसांची मेहनत खरंच वाया गेली असे तुम्हाला वाटेल तर ते नक्कीच नाही. तर पीठ पातळ होऊनही छान असा मस्त टम फुललेला जाळीदार अनारसा बनतो. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले खूप खूप स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये. रेसिपी समजलीच आहे तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. घरातीलच कोलम जुना तांदूळ आहे. जुनाच तांदूळ घ्या शक्यतो अनारशासाठी, किंवा तुम्ही रेशनिंगचाही घेऊ शकता, पण नवीन तांदूळ घेऊ नका. त्याला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता आपण इथे तांदूळ जवळजवळ तीन दिवस तरी भिजत ठेवणार आहोत. काळजी घ्या, ज्या वेळेस तांदूळ भिजत घालताल, म्हणजे आज सकाळी नऊ वाजता भिजत घातले तर दुसऱ्या दिवशी नऊ वाजता ह्याचं आपल्याला पाणी बदलायचं आहे. पाहू शकता आता इथे मी दुसऱ्या दिवशी म्हणजे एक पूर्ण दिवस आपल्याला इथे तांदूळ भिजून झालेला आहे. त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि पुन्हा नवीन पाणी ॲड करायचे. जर तुम्ही संध्याकाळी तांदूळ भिजत घालताल तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काढा. हाच टायमिंग ठेवा. त्याच्या ह्याने तांदळातलं पाणी व्यवस्थित बदलीत झाल्यामुळे तांदळाला जास्त वास येत नाही. पाहू शकता आता इथे माझा दुसरा दिवस कंप्लीट झालेला आहे. आता मी पुन्हा त्यातलं पाणी काढून पुन्हा नवीन पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा झाकून ठेवलेलं आहे. असंच आता तिसरा दिवसही छान तांदूळ आपले आता पाहू शकता तिसऱ्या दिवशीसुद्धा आपले तांदूळ छान भिजलेले आहेत. आता पुन्हा आपल्याला तीच प्रोसिजर करायची आहे. ह्याने काय होतं, अनारशाचं पीठ जास्त आंबलं जात नाही किंवा जास्त वास येत नाही त्या पिठाला. तुम्ही असं दोन दररोज पाणी व्यवस्थित बदलत गेला तर अजिबात पिठाला वास येत नाही. आता इथे आपले तीन दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहेत. मी पुन्हा त्याला स्वच्छ धुवून पाणी ओतून ठेवलेलं आहे. आता चौथ्या दिवशी आपल्याला पीठ करायला घ्यायचं आहे. पाहू शकता आता इथे चौथा दिवस आलेला आहे. आता आपण चौथ्या दिवशी पहा तुम्ही छान तांदूळ भिजलेले आहेत. ते मी आता एका चाळणीमध्ये ओतून घेणार आहे. त्यातलं पाणी सर्व निथळून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याला सुकवत ठेवायचे. पाणी निथळून झाल्याच्यानंतर इथे कॉटनचा कपडा घ्या किंवा काही ओढणी घ्या, त्याच्यावर आपल्याला हे तांदूळ पसरून टाकायचे आणि दोन ते तीन तास याला सुकवायचे. जास्त सुकवू नका किंवा उन्हामध्येही याला सुकवू नका, त्याने पीठ आपलं कडक होऊ शकतं. दोन तासाच्या नंतर हे लगेच सुकले जातात, कारण की ह्याला जास्त सुकवायचं नाही आहे. आता इथे माझे सुकवून झालेले आहेत तांदूळ, फॅनखाली सुकवलेले आहेत.
पाहू शकता छान सुकलेले आहेत, फक्त जास्त कडक नाही करायचे. आता मिक्सरचं भांडंही आपलं कोरडं पाहिजे ही काळजी नक्की घ्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं तांदूळ घालून आपल्याला पीठ बनवून घ्यायचे. आता मी इथे पुरणाची चाळण घेतलेली आहे. पुरणाच्या चाळणीने सुद्धा छान बारीक पीठ पडलं जातं. राहिलेले तांदूळ आपण पुन्हा दुसऱ्या बॅचमध्ये टाकून पुन्हा आपण दळून घ्यायचे. असंच करून आपल्याला हे सर्व पीठ तांदळाचं दळून घ्यायचे. काही वेळेस काय होतं, आपलं गुळाचं प्रमाण म्हणा किंवा तांदळाचं प्रमाण बरोबर असतं, पण तरीही पीठ फसलं जातं, कारण की आपल्या गुळावर अवलंबून असतं. त्याच्यामुळे हे बघा, आता ही पिठी जी तांदळाची राहिली ह्याचा उपयोग तुम्ही करा किंवा ठेवून द्या असंच, किंवा काढून टाका का. आता मी इथे पाव किलोपेक्षा जास्त गूळ घेतलेला आहे. आता इथे अनारसामध्ये मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ घाला तुम्ही, जरा गोडाचा पदार्थ असेल तरी चिमूटभर मीठ घाला. आता इथे मी दोन ग्लास तांदळा तांदूळ म्हणते मी, पीठ नाही बोलत. दोन ग्लास तांदळाला मी इथे सव्वा ग्लास गूळ घेतलेला आहे. ज्या ग्लासने मी तांदूळ घेतलेले आहेत त्याच ग्लासने गूळ घ्यायचा आहे. आणि जर किलोचं प्रमाण म्हणताल तर अर्धा किलो तांदळाला तुम्हाला इथे पाव किलोपेक्षा जास्त आणि अर्धा किलोपेक्षा कमी असा गूळ घ्यायचा आहे. पण गुळाचं प्रमाण तुम्ही परफेक्ट घेऊनही तुमचं पीठ पातळ होत असेल तर पुढे काय करायचं आहे ते पहा. आता हा गूळ व्यवस्थित मिक्स करून आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे दोन बॅचमध्ये मी, कारण की तो एक जीव व्हावा म्हणून. आणि मळता मळताच मला समजलं की चला आता आपलं इथे पीठ पातळ झालेलं आहे. पहा, नक्कीच माझं इथे पीठ पातळ झालेलं आहे. ह्याची गोळीही बनणार नाही किंवा गोळा मी करू शकत नाही, किंवा जर हा अनारसा आपण जर तेलात टाकला तर तो नक्कीच विरघळेल. तर मग काय करायचं, आपल्या घरात तांदळाचं पीठ नक्कीच असतं, तर ते पीठ घ्या. ते दोन किंवा तीन चमचे, जास्त टाकू नका. दोन किंवा तीन पोह्याचे चमचे तुम्ही तांदळाची पिठी याच्यामध्ये ॲड करायची आणि ते मिक्स करायचे. काही काही लोकं हेच अनारशाचं पीठ साईडला काढून ठेवतात, पण जर साईडला काढून ठेवलं असेल तर ते पीठ ॲड करा, आणि जर नसेल साईडला काढलं पीठ तर नक्कीच तांदळाची पिठी ॲड करून बघा. आणि जरी तुम्हाला इथे पीठ असं पातळ वाटत असेल तरी तुम्ही ते भिजलं की ते नक्कीच घट्टसर होतं, त्याच्यामुळे जास्त घट्ट होईल एवढी पिठी टाकू नका. आता इथे आपला छान असा गोळा तयार झालेला आहे, त्याला झाकून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी दाखवते. पहा, छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता ह्याची गोळी पण बनते आणि पहा छान गोळी वळ वळली जाते. तसं तर अनारसा पीठ भिजायला आठ दहा दिवस लागतात, पण मी इथे तीन दिवसातच अनारसे बनवणार आहेत. तिसऱ्या दिवशी पहा छान असं आपलं पीठ रेडी होतं. आणि हे पीठ तुम्ही बाहेर ठेवलं, फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी चालेल. आरामशीरमध्ये दोन महिने आरामशीरमध्ये हे पीठ टिकलं जातं आणि जेवढं पीठ भिजलं जातं तेवढा अनारसा खूप सुंदर होतो. नक्कीच त्याला जाळी पण खूप छान होते. असेच मी इथे गोळे करून घेतलेले आहेत एकसारखे. आता मी इथे हातावरच अनारसा थापणार आहे. तुम्ही खालीही थापू शकता, पण हातावर इझिली थापता येतोय म्हणून मी इथे हातावरच थापते. तर तुम्ही बघा, छान असा आपला आता इथे रेडी झाला आहे. आता अनारसाला एका साईडूनच खसखस लावायची. खसखस लावून आपल्याला अनारसा आता इथे तळून घ्यायचा आहे. तर अनारसा तळताना गोल म्हणजे खोल कढई घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल टाका, जास्त तेल टाकू नका. आणि असं वरून आपल्याला अनारसावर तेल ओतत राहायचे, म्हणजे झाऱ्याने आपल्याला हलकं हलकं तेल घालायचे आणि आपला अनारसा रेडी झालेला आहे. अनारसा तळताना बारीक गॅसवरच तळायचा आहे. दुसरा अनारसा तुम्हाला करून दाखवते. खाली खसखस घ्या आणि वरून अनारसा आपल्याला थापून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, फक्त अनारसा तळताना कढईमध्ये तेल तेल जास्त घालू नका, कारण की अनारसा बुडेल एवढं तेल आपल्याला घालायचं नाही आहे, कारण की अनारसा आपल्याला एका साईडूनच भाजायचा असतो आणि वरची साईड आपल्याला असं तेल सोडून तो भाजून घ्यायचा आहे. आणि अनारसा बारीक गॅसवरच तळा. फुल गॅसवर तुम्ही अनारसा तळताल तर तो पटकन तेलात सुटलाही जातो, त्याच्यामुळे व्यवस्थित तेल निथळून घ्या आणि काढून घ्या. आता पाहू शकता तुम्ही इझिली हा हातावरही अनारसा माझा होतोय, त्याच्यामुळे तू पाहू शकता पीठ एकदम छान झालेलं आहे आणि अनारसेसुद्धा छान जाळीदार आणि टम फुलतायत. पहा तुम्ही, फक्त अनारसा तळताना हीच काळजी घ्या की तो गॅस मोठा करू नका आणि तेलही जास्त ठेवू नका कढईमध्ये. अनारसा ऑलरेडी तेल पितोच पितो, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित तेल निथळून घेतलं तरीसुद्धा अनारसामध्ये तेल थोडं का होईना राहतं. त्याच्यामुळे काय करायचं, अनारसे आपले तळून झाले, पाहू शकता इथे माझे दोन चार अनारसे तळून झालेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे एका तव्यामध्ये असे साईडला अनारसे लावून घेतले, म्हणजे राहिलेलं सर्व तेल असं खाली निथळलं जातं आणि त्याच्यानंतर एका पेपरवर त्याला ठेवून छान असे सुके करून घ्यायचे. पहा, छान मस्त असा टम फुललेला आणि जाळीदार अनारसा तयार होतो. आतून छान जाळी पडलेली आहे आणि चवीलासुद्धा छान, टेस्टसुद्धा बदलत नाही आणि आपली मेहनती वायाला जात नाही. तर नक्की तुम्ही जर तुमचं अनारसं पीठ बिघडलं तर नक्की ही ट्रिक ट्राय करा. चला, व्हिडिओ आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.